नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. अमन इंग्लिश स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. नांदुरा, अशरफी एज्युकेशन सोसायटी द्वारा संचलित अमन इंग्लिश स्कूल येथे 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने ध्वजारोहण संस्था अध्यक्ष हाजी मुझम्मिल अली खान यांनी केले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांना क्रीडा महोत्सव व विज्ञान प्रदर्शनात सहभागी झाल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शिल्ड मान्यवरांच्या हाताने प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी हाजी मुझम्मिल अली खान व प्रमुख पाहुणे म्हणून सचिव ॲड. सय्यद सलीमुद्दीन, सदस्य कलीम मंसुरी, मोती मस्जिदचे खतीब व इमाम अवैस रझा साहब, बिस्मिल्ला खान मॅकानिक, सय्यद शकील, खालील ठेकेदार, हुसेन खान, मो. इलियास, इरफान खान, मो. हनीफ, जाकीर खान, मुसा ठेकेदार व पालक मझहर खान, अकिल ठेकेदार, अजीम, जबीउल्ला खान, एनुलहक, मो. तौसिफ, मो. शाकिर, यासीन खान, मो. हनीफ, अकबर खान, गुड्डू ठेकेदार, आकिब खान, नासिर भाई, सई, तजम्मुल, गफूर खान, शेख रिजवान, फरहान खान, अमजद खान, शे. सईद, अनेक महिला उपस्थित होत्या. संस्थाच्या वतीने शिक्षकांनाही गौरवण्यात आले. सूत्रसंचालन अझीम सर व आभार जमील सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शमशाद परवीन, मसिरा, सबा, सायमा, मझहर खान यांनी परिश्रम घेतले.